परिंदों को मंजिल मिलेगी यकीनन, ये फैले हुए उनके पर बोलते हैं. अक्सर वो लोग खामोश रहते हैं, ज़माने में जिनके हुनर बोलते हैं. ज्यांचं काम बोलतं त्यांना अधिक बोलण्याची गरज नसते. ज्यांच्या प्रत्येक पावलात विश्वास असतो, विकासाचा नवा ध्यास असतो, त्यांना कोणत्याही पदाची गरज नसते. याच वैचारिक दिशेनं कोकणच्या परिवर्तनासाठी अखंडितपणे कार्यरत असणारे एकमेव युवा नेते म्हणजेच माजी खासदार मान्य श्री निलेशजी राणे. ज्यांच्या नावातही दम आहे आणि कामातही दम आहे. जय पराजय याच्याही पलीकडे जाऊन ते कोकणच्या विकासासाठी अविरत झटतात, ते एकमेव नेते म्हणजेच निलेशजी राणे.
तुमच्यासाठी मंत्रालयाच्या अंगावर जाईल, अधिकाऱ्यांची स्वतः वाकडं घेईल, पण कोणाला तुमच्याशी वाकडं घ्यायला देणार नाही.
प्रशस्त समुद्रकिनारा लाभलेला, पश्चिम घाटात विखुरलेला, डोंगरदऱ्यांनी वेढलेला आणि झाडेवेलींनी मढवलेल्या कोकणचा सर्वांगीण विकास करणं हे खूप मोठं आव्हान आहे. हे आव्हान पेलण्याची धमक आणि ताकद ज्या नेत्यांमध्ये आहे त्यात अग्रक्रमानं नाव घ्यावं लागतं ते निलेशजी राणे यांचं.
तुमची सेवा करण्यासाठी लोकशाही आहे. सभा भरणं म्हणजे लोकशाही नाही.
हेच नेतृत्व या कोकणचा कायापालट करण्याची धमक दाखवू शकतं. याला कारणही तसंच आहे. या नेतृत्वाला अगदी लहानपणापासून मार्गदर्शन लाभलंय ते माजी मुख्यमंत्री आणि खासदार आदरणीय नारायण राणे साहेबांचं. राजकारणातला अभ्यास, चिवटपणा, विकासाचा ध्यास, अखंडितपणे प्रयत्न आणि सत्तेपलीकडचं समाजकारण कसं करायचं याचे धडे निलेशजींनी राणेसाहेबांकडून घेतले.
आमच्या साहेबांचं नेहमी म्हणणं असतं की पहिला विकास हा गावात दिसला पाहिजे. जसं जीवन आपण जगतो तसा माझ्या गावातला माणूस जगला पाहिजे, आपल्या माता भगिनी जगल्या पाहिजे.
राजकारण आणि समाजकारणात वाटचाल करत असताना युवा नेते म्हणून त्यांनी अगदी सुरुवातीलाच आपले नेतृत्वगुण सिद्ध केले. कोकणातल्या गावागावात, वाडी वस्तीवर आपल्या विचाराचे कार्यकर्ते तयार केले, त्यांचं संघटन केलं. निलेशजींच्या या कार्याचा आणि विचारांचा झंझावात इतका वादळी आहे की राजधानी मुंबईसह महाराष्ट्रातल्या अनेक शहरात त्यांचे चाहते तयार झाले. या माध्यमातून एक मोठं युवा संघटन तयार झालं. या युवा शक्तीला एक वेगळा विचार, एक वेगळी दिशा देण्याचं मोठं कार्य निलेशजींनी केलं. आजही हे मजबूत संघटन एका विधायक विकासाच्या वाटेवर आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत आहे. माजी खासदार आणि युवा नेते निलेशजी राणे यांच्यासमोर कोकणच्या विकासाचं एक प्रगत असं चित्र आहे.
इथल्या युवक युवतींना सर्वप्रथम कोकणातच रोजगार उपलब्ध करून देणं, प्रत्येकाच्या हाताला काम देणं याला त्यांनी प्राधान्य दिलंय. याबरोबरच फॉरेनच्या धर्तीवर कोकणचा पर्यटन विकास करणं यासाठीही त्यांचे अखंडितपणे प्रयत्न सुरू आहेत. पर्यटन आणि रोजगार निर्मितीबरोबरच कोकणवासियांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठीही निलेश राणे अत्यंत दक्ष आहेत. गावोगावचे रस्ते असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर सुसज्ज हॉस्पिटलच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानाची आरोग्यसेवा असेल, या सर्वच बाबतीत निलेशजींचं कार्य लक्षवेधी आहे. कोकणच्या विकासाला गती देण्यासाठी नेमकं काय करायला हवं याचं नेमकं व्हिजन असलेला एकमेव नेता म्हणून आज निलेशजी राणे यांची ओळख आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही ओळख त्यांनी स्वतः अविरत कष्टानं निर्माण केली आहे. निलेशजींच्या संपूर्ण वाटचालीत जसं त्यांना राणेसाहेबांचं मार्गदर्शन मिळतं, बंधू आमदार नितेशजी राणे यांची भक्कम साथ मिळते, त्याचबरोबर सर्वात मोठा पाठिंबा मिळतो तो त्यांच्या जीवाला जीव देणाऱ्या कार्यकर्त्यांचा. रत्नागिरीसारखा दुर्गम गावांचा परिसर असो किंवा सिंधुदुर्गसारखा वाड्यावस्त्यांचा परिसर, प्रत्येक ठिकाणी निलेशजींनी आपल्या कार्यकर्त्यांचं असं भक्कम जाळं निर्माण केलंय की त्यामुळं कोणत्याही विधायक कार्याला ही युवा शक्ती यशस्वी आकार देते. वाडी वस्तीवरचे मूलभूत सुविधांचे प्रश्न असोत किंवा नागरिकांच्या काही वैयक्तिक समस्या असोत, निलेशजी कोणत्याही परिस्थितीत तिथपर्यंत पोहोचतात आणि ती समस्या दूर करतात. आजकालच्या नेत्यांमध्ये खूप अभावानं आढळणारा हा मोठा गुण निलेशजी राणे यांच्याकडे आहे. त्यामुळं आज ते जनमानसात लोकप्रिय असलेले नेते आहेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, या कवितेच्या ओळी खरंच खूप काही सांगून जातात. निलेशजी राणे यांच्या जीवनातही या शब्दांना खूप मोठा अर्थ प्राप्त झालाय. निलेशजी राणे यांनी जसे समाजातल्या प्रत्येक घटकाला मदत करण्याचा एक आदर्श निर्माण केला, तोच आदर्श आज त्यांच्या कार्यकर्त्यांसमोरही आहे. त्याचमुळं एका निकोप समाजाची तसंच आदर्श समाजाची आणि त्याचबरोबर आदर्श युवा संघटन उभा करणारे निलेशजी राणे कोकणवासियांसाठी खरंच एक आयडॉल आहेत. खडतर स्थितीतून अनेक मोठ्या उपक्रमांना आकार देणाऱ्या निलेशजी राणे यांचं कार्य खरंच कोकणच्या समृद्धीसाठी आश्वासक आहे. प्रत्येक पाऊल पुढे टाकणाऱ्या निलेशजींचा भविष्यकाळ तर उज्ज्वल आहेच, त्याचबरोबर एका प्रगतिशील कोकणचा भाग्योदय हा त्यांच्याच प्रयत्नातून होतोय. त्यांच्या या वाटचालीला तसेच वाढदिवसानिमित्त सिंधुदुर्ग लाईव्ह टीमकडून खूप खूप शुभेच्छा.